सेलू तालुक्यातील वालूर येथे शनिवार सोळा डिसेंबर रोजी कडकडीत बंद ठेवण्यात आला. आंदोलकांच्या वतीने वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकी येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनात राज्याचे पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येऊन अशा प्रकारच्या वक्तव्यास आळा घालावा, तसेच गोळी मारून ठार मारण्याची धमकी देणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर इंदापूर येथे चप्पलफेक करणाऱ्यावर आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा, यासह विविध मागण्यासाठी ओबीसी समाज बांधवांच्या वतीने शनिवार सोळा डिसेंबर रोजी वालूर कडकडीत बंद पाळण्यात आले. वालूर येथील मुख्य रस्त्यावरून झिरो फाटा ते बसस्थानक, ईदगाह रोड, कुरेशी गल्ली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पर्यंत घोषणा देत छगन भुजबळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, गोपीचंद पडळकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा प्रकारच्या घोषणा देत मोठ्या संख्येने सकल ओबीसी समाज बांधव सहभागी झाले होते. वालूर बंद दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पडळकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, जो ओबीसी की बात करेगा.